नमस्कार. स्थानिक स्वराज्य संस्थांचं बिगुल नुकताच वाजला आहे आणि अनेक नेत्यांची, कार्यकर्त्यांची या मिनी मंत्रालयात पोहोचण्यासाठी धडपड सुरू आहे. देगलूर तालुक्यातील हाणेगाव सर्कल हे अत्यंत महत्त्वपूर्ण सर्कल आहे. भाजपा दक्षिण देगलूर तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट प्रीतम बाळासाहेब देशमुख हे हाणेगाव सर्कलमधून इच्छुक उमेदवार आहेत, प्रबळ दावेदार आहेत आणि विजयाची खात्री असणारे ते एक महत्त्वाचे उमेदवार आहेत. तर चला, आज आपण ॲडव्होकेट प्रीतम बाळासाहेब देशमुख यांची मुलाखत घेऊया, त्यांच्याशी मुक्त संवाद साधूया.
नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रीतम बाळासाहेब देशमुख, भाजपा तालुका अध्यक्ष, दक्षिण मंडळ.
स्थानिक स्वराज्य संस्थांचं बिगुल नुकतंच वाजलेलं आहे. अनेक इच्छुक उमेदवार या मिनी मंत्रालयासाठी तयारी करत आहेत. हाणेगाव हे देगलूर तालुक्यातलं अत्यंत महत्त्वाचं सर्कल म्हणण्यापेक्षा हाणेगाव सर्कल हेच हाणेगाव सर्कलमधला उमेदवार ठरवत असतो. गेल्या 20 वर्षांपासून ॲडव्होकेट प्रीतम बाळासाहेब देशमुख हे तालुक्याची राजकीय दशा आणि दिशा ठरवत आलेले आहेत. आज आपण त्यांच्याशी मुक्त संवाद साधणार आहोत गणगोत न्यूज चॅनल. काका नमस्कार.
नमस्कार.
हाणेगाव नगरीचे विकास पुरुष लोकनेते बाळासाहेब किशनराव देशमुख यांच्या नेतृत्वात हाणेगाव नगरीची राजकीय जडणघडण झाली आहे. तो एक समृद्ध वारसा आपणास लाभला आहे. तुमचा राजकीय प्रवास, पुढील काळातील अजेंडा याबद्दल जाणून घ्यायला आवडेल.
नमस्कार. माझे वडील कैलासवासी बाळासाहेब किशनराव देशमुख हे तब्बल समाजकारणात आणि राजकारणात हाणेगावच्या जडणघडणीमध्ये 50 वर्षापासून त्यांनी काम केले. हाणेगाव येथे काम करत असताना समाज जीवनामध्ये, राजकीय जीवनामध्ये त्यांनी अनेक प्रश्नांना उजाळा दिलेला आहे. हाणेगाव आमचं हे जे गाव जे आहे हे मुस्लिम आणि हिंदू, इथं आमच्या इथं 40% मुस्लिम आहेत, 40% लिंगायत आहेत आणि बाकी 20% इतर 18 पगड समाज आहे. पण इथं वावरत असताना, इथं काम करत असताना सामाजिक सलोखा बाळगून अत्यंत धार्मिक वातावरण आमच्या गावामध्ये आज तागायत टिकून आहे. आमचे वडील हे 2017मध्ये वारले. त्यानंतर त्यांनी जे काही विचार आमच्यापुढे मांडून ठेवलेले होते ते विचार आम्ही आत्मसात करून हाणेगावमध्ये जातीय सलोखा, धार्मिक सलोखा कसा कायम राहील या अनुषंगानं आम्ही प्रयत्न आजतागायत करतोय आणि भविष्यात पण करत राहू, याच्यात काही शंका नाही.
धन्यवाद. गेल्या 20 वर्षापासून तुम्ही सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये अग्रेसर आहात.
होय.
जनतेने प्रेमही दिला आहे. आजपर्यंत अनेकांना विजयाचा गुलाल केवळ तुमच्या मेहनतीमुळे लागला आहे. त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
मागच्या 20 वर्षामध्ये राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये काम करत असताना प्रत्येक संधी ही आम्हालाच पाहिजे म्हणून आम्ही कधीच ह्या गोष्टीचा विचार न करता प्रत्येकाला म्हणजे जेव्हा जेव्हा संधी आली तेव्हा तेव्हा आम्ही आमचं तन मन धन लावून, आता आम्ही ज्याच्या ज्याच्यासाठी तन मन लावलोय, धन लावलोय, आता मी त्या नावाचा उल्लेख करणार नाही. आम्ही ज्यांच्यासाठी काम केलेलं आहे त्यांना आम्ही गुलालच लावलेला आहे आणि त्या गुलालाच्या माध्यमातून या सर्कलमध्ये बराच आम्ही विकास करण्याचा आमचा मानस होता. परंतु ज्यांच्या ज्यांच्यासाठी आम्ही काम प्रामाणिकपणे काम केलंय ते आम्हाला काय म्हणजे निवडून आल्याच्या नंतर आमच्या विचाराशी ते काय म्हणजे एकमत राहिलेले नाही. त्यांनी त्यांची त्यांची स्वार्थासाठी वेगळी म्हणजे चूल मांडली.
2009 पासून मला वाटतंय आपण कायम दुसऱ्यांना संधी देत आलात, दुसऱ्यांना गुलाल लावत आलात. खरं तरी दुसऱ्याला संधी देण्यासाठी फार मन मोठं लागतं, ते तुम्ही मन मोठं केलं.
हो.
दुसऱ्याला संधी देत असतानाची खंत किंवा सल आज कुठेतरी थोडी सलते का?
हो, निश्चितच सळते ना. कारण आपण जो विश्वास ठेवून समोरच्यावर ज्यांना आपण उमेदवारी देऊ केली, ज्यांच्यासाठी अहोरात्र आपण प्रयत्न केलं, म्हणजे प्रयत्न ह्याच्यासाठी केला की बाबा आमचं हाणेगाव सर्कल जे आहे, हाणेगाव गाव जे हे आहे, हे 3 राज्यावर वसलेलं गाव आहे. त्याच्यामुळं आमच्या इथे म्हणजे विकासाचे इतके म्हणजे अडचणी आहेत. रस्त्याचे विषय असतील, तुमचे नाल्याचे विषय असतील, पुन्हा आमच्या इथे हे जिल्हा परिषद शाळेचा विषय असेल, सबंध सर्कलमधल्या जिल्हा परिषद शाळांचा विषय असेल. आता ह्या माध्यमातून आपण ज्याच्यासाठी काम करतोय, ज्याच्यासाठी दिवस रात्री एक करतोय, तो निवडून आल्याच्या नंतर बाबा आपण त्याच्याशी म्हणजे जवळीकता साधून ह्या ज्या आमच्या जे म्हणजे उणिवा ज्या आहेत विकासासंदर्भातल्या त्या भरून काढण्याचा कुठं तर मानस होता, पण ते काही मानस माझं आजतागायत पूर्ण झालेलं नाही.
आणि म्हणूनच आता आपल्याला उभं राहणं गरजेचं आहे असं आपल्याला वाटतंय का?
होय, आता त्यामुळं आता हाणेगावची ही जी जागा जी आहे ती सर्वसाधारणसाठी खुल्या प्रवर्गासाठी आहे. त्यामुळं आजपर्यंत मी जे झटलोय ते इतरांसाठी झटलोय आणि इतरांसाठी झटत असताना माझा पण त्याच्यामध्ये स्वार्थ होता. हे ज्या काही विकासाचे जे मुद्दे जे होते ते विकासाचे मुद्दे कुठंच मार्गी लागलेले नसल्यामुळं ही जी संधी जी आलेली आहे ही संधी म्हणजे आम्ही आदरणीय आमचे नेते अशोकरावजी चव्हाण साहेब, राज्यसभेचे खासदार आदरणीय अजितजी गोपछडे साहेब, तसेच विद्यमान आमदार आमचे जितेशभाऊ अंतापूरकर साहेब यांच्याकडे मी माझ्या उमेदवारीसाठी मी या मतदारसंघातून इच्छुक आहे म्हणून अशी मागणी केलेली आहे. आता फक्त ह्या ज्या विकासाच्या ज्या अडचणी ज्या आहेत आमच्या सर्कलमधल्या, या विकासाच्या अडचणी कुठं तर दूर करण्यासाठी आणि माननीय आमचे नेते आदरणीय साहेब, आदरणीय आमदार साहेब यांनी जर मला जर संधी जर दिली, या संधीचं सोनं करून निश्चितच इथं विकासाची गंगा आपण आणण्यासाठी टोकाचा आपण इथं प्रयत्न करू.
बरोबर. आणि आपण जो मुद्दा म्हणालात की आपला हाणेगाव सर्कल हा त्रैभाषिक प्रदेश आहे, म्हणजे इथून थोड्या पुढे गेलं की कर्नाटक आहे, इथून थोडं पुढे गेलं की तेलंगणा आहे आणि त्यामुळे विकासाचा अनुशेष खूप मोठा आहे. मी आपल्या भागातल्या दोन चार लोकांशी गप्पा मारल्या, एक दोन गावातल्या लोकांशी गप्पा मारल्या, तेव्हा मला असं लक्षात आलं की हाणेगाव सर्कलचा जो विकास आहे तो बाहेरून आयात केलेल्या उमेदवारांनी केवळ निवडणुकीपुरतं आपला वापर करून घेतला आणि तिथून निघून गेले आणि विकासाचा अनुशेष तसाच ठेवला.
हो.
आणि त्यामुळं आता जनतेचीच मागणी अशी आहे की स्थानिक उमेदवार असला पाहिजे तरच आम्ही मतदान करू असं जनतेनंच आता आग्रह धरलेला आहे. हे आपण पक्षश्रेष्ठींना कळवलं का?
मी माझी भूमिका स्पष्टपणे आत्ताच मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे आदरणीय आमचे नेते अशोकरावजी चव्हाण साहेब, तसेच आमचे आदरणीय नेते राज्यसभेचे खासदार आदरणीय अजितजी गोपछडे साहेब, देगलूर बिलोली विधानसभाचे आमचे आमदार आदरणीय जितेशभाऊ अंतापूरकर याकडे मी म्हणजे उमेदवारीसाठी मागणी केलेली आहे. आणि ह्याच्या अगोदर मी सर्वांसाठी केले आणि मी हाणेगाव सर्कलमध्ये मी काम करत असताना कुठलाच दुजाभाव न ठेवता, कुठलं ममत्व न ठेवता मी आजपर्यंत सगळ्या समाज घटकासाठी लढलेलो आहे. आणि काम करत असताना प्रत्येक गावामध्ये दोन पार्टी असते, पण कुठंतरी एका पार्टीला न्याय देण्याचा प्रयत्न करावा, कुठंतरी एका पार्टीला अडकवण्याचा प्रयत्न केला. मी प्रामाणिकपणे सांगतो, सामाजिक जीवनात काम करत असताना हा मी अशा प्रकारचा कुठलाच निर्णय घेतलेला नाही. आणि भविष्यामध्ये काम करत असताना पण गावाच्या ज्या काही दोन पार्ट्या असतात त्या सगळ्यांना सामावून घेऊन विकास तेथे कसं साधता येईल या प्रयत्नात मी असेल.
खरं आहे. भाजपातर्फे आपली उमेदवारी जवळपास निश्चित झाली आहे, मात्र आपले काही स्वयंघोषित नेते शिंग मोडून कळपात घुसखोरी करू पाहत आहेत, त्यांच्याकडे तुम्ही कसं पाहता?
साहेब, मी आपल्याला एक नम्रपूर्वक सांगू इच्छितो, जे स्वयंघोषित नेते जे आहेत, जे सांगतायत की बाबा मी जर देगलूर तालुक्यातील पाचही सर्कलमधून कुठंही जर थांबलो तर मी निश्चित निवडून येतो, असा हा त्यांचा एक भ्रम आहे.
मुळात 24 तास मी इथं काम करत असतो. इथल्या ज्या काही अडचणी आहेत, सामाजिक अडचणी असतील किंवा विकासासंदर्भात ज्या काही अडचणी असतील ते मला ज्ञात आहेत आणि आजपर्यंत मी ते सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. आता हे आयात उमेदवार, स्वयंघोषित उमेदवार ज्या म्हणजे येण्याच्या प्रयत्नात जे आहेत त्यांना आमच्याकडचे नेमक्या अडचणी काय आहेत, इथले म्हणजे अनुशेष विकासाचा कसा भरून काढायचा, अर्थार्थी त्यांचा काही संबंध नाही. आणि पण हे कुठंतरी एक पक्षाचा मी एक सिनियर आहे आणि माझ्याशिवाय दुसऱ्याला उमेदवारी भेटणार नाही असं काहीतरी म्हणजे ते विरोधाभास करून माननीय आमचे नेते अशोकरावजी चव्हाण साहेब यांची पण दिशाभूल करतायत, आदरणीय आमचे आमदार साहेब यांची पण दिशाभूल करतायत. पण मुळात बघितली तर परिस्थिती इथं एकदम वेगळी आहे.
अगदी खरं आहे. आणि आपल्या पक्षाचा एक अजेंडा आहे तरुणांना संधी देणे, तर त्यामुळे आपली निश्चित असेल असं वाटतं.
होय होय, मी तशी मागणी केलेली आहे आणि निश्चितच साहेब मला न्याय देतील अशी मला खात्री आहे.
मला असं वाटतं की जवळपास 10-15 वर्षापासून आपला एक जनता दरबार आपल्या घरी भरत असतो. म्हणजे सकाळी 7 वाजल्यापासून दुपारी 12 वाजेपर्यंत तुम्ही हाणेगावमध्ये असल्यानंतर लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी कार्यतत्पर असता. म्हणजे आणि असं एकच दिवस किंवा एकच वार असा ठरलेला नाही. तर व्यक्तिगत ह्या सामाजिक जीवनामधून आपण इतका समाजासाठी वेळ देतो तेव्हा व्यक्तिगत जीवनावर याचे काही पडसाद उमटतात आणि व्यक्तिगत जीवनावर कधी कंटाळा येतो का याचा?
काम करणाऱ्या माणसाला मुळात कंटाळा येतच नाही आणि माझी आवड आहे, त्याच्यामुळे माझं पॅशन आहे. आणि मी सकाळी ब्रश केल्याच्या नंतर एकदाच बैठकीत येऊन बसलो, माझं जेवायचं पण टायमिंग दिसते, माझं संपूर्ण जीवन हे सर्वसामान्य जनतेसाठी समर्पित आहे.
आज घडीला सर्कलमध्ये एक आश्वासक चेहरा, एक आत्मीय माणूस अशी एक आपली छबी तयार झालेली आहे. अर्थात ती तुम्ही काय ठरवून केलेली नाही, गेल्या 10-15 वर्षाचं ते फळ आहे की आज प्रत्येकाला असं वाटतं की प्रीतम देशे म्हणजे आपले आहे. हा आपलेपणा उद्या निवडून आल्यानंतरही तेवढ्याच तत्परतेने जोपासला जाईल का, किंवा तशी काही हमी आपण आता देऊ इच्छिता का?
निश्चितच माझ्यासाठी जे कार्यकर्ते हाणेगाव सर्कल हे जिल्हा परिषदचा सर्वसाधारण झाल्यापासून जे कार्यकर्ते अहोरात्र झटतायत, जे गावोगाव फिरतायत, माझ्या कार्यकर्त्याला इतकी गॅरंटी आहे की बाबा आज जो माझा मालक आहे तो निवडून आल्याच्या नंतर पण तोच राहील, त्याच्यामुळे ह्याची वेगळी पावती किंवा वेगळं मी काही सांगण्याची गरज नाही.
खरं.
खरं तर आपली उमेदवारी निश्चित आहे, आपला विजयाचा गुलालही निश्चित आहे. आज आपल्याशी आम्हाला मुक्त संवाद साधता आला. असं म्हणतात की लोकनेता जन्मावा लागतो, पण तुम्हाला लोकाशय आहे, लोकनेता होण्याकडे तुमची मार्गक्रमणही सुरू आहे. आपल्या या कार्यास आमच्या भरभरून शुभेच्छा. गणगोत न्यूज चॅनल पाहत राहा.